म्हणजे आप
नमस्कार, आपण आज पाहणार आहोत बारावी पाससाठी जॉब आहेत. हे काही चार्जेस किंवा फी नाही आहे आणि हे जे जॉब असणार आहेत ते Permanent असणार आहेत. त्यामध्ये आपण कंपनीचे नाव आणि कंपनीचा पत्ता देखील देणार आहोत आपण. यासाठी काही चार्जेस नसणार आहेत. Permanent job आहे, कॉन्ट्रॅक्ट बेस जॉब नाही आहे, Permanent fix job आहे. फायनान्स कंपनीसाठी आपला स्टाफ पाहिजे आहे.
नाही, मुखाचा बसायचा का नाही? तुमचा मामा आता चाळीस पन्नास वर्ष असतो.
तिची माहिती बघूया आपण आता. पोस्ट आहे रिलेशनशिप ऑफिसर. याच्यामध्ये कॅश कलेक्शन असतं, डॉक्युमेंट कलेक्शन असतं. शिक्षण लागणार आहे कमीत कमी बारावी पास ते ग्रॅज्युएशन. पगार शिक्षणावर वाढेल, ग्रॅज्युएशनचा पगार जास्त मिळेल, बारावीचा पगार थोडं कमी मिळेल. फिक्स पगार असणार आहे, प्लस इन्सेंटिव्ह असणार आहे आणि टी ए असणार आहे. पगार असणार कमीत कमी बारा हजार ते अठरा हजार कमीत कमी प्रत्येक महिन्याला हा फिक्स पगार आहे.
हा चालतंय.
हा पगार तुम्हाला टार्गेट पगार नाही आहे. जॉबचं लोकेशन बघू शकता आपण त्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी जॉब आहे ते. कुडाळ आहे, कणकवली आहे, देवगड आहे, सावंतवाडी आहे, राजापूर आहे, ratnagiri, dapoli हा संपूर्ण कोकणामध्ये जॉब आहे आणि आसपासची जी गावं आहेत तिथे जॉब असणार आहे. त्या तुमचे डॉक्युमेंट लागणार आहे, आपण बघूया. बायोडाटा लागणार आहे, दोन रेफरन्ससह आधार कार्ड लागणार आहे आणि एक फोटो, एवढे कागदपत्र तुम्हाला त्यामध्ये लागणार आहेत. यासाठी मुलाखत आहे ती एकच दिवस मुलाखत आहे. त्यामुळे बघूया कधी आहे मुलाखत ती. बावीस मार्च रोजी सकाळी दहा ते दोन यावेळी आपला इंटरव्ह्यू आहे. असे नवीन नवीन जॉब बघण्यासाठी आपलं सबस्क्राईब करा आपलं Jobkolhapur news channel. तुम्हाला वेगवेगळे नवीन नवीन जॉब मिळत जातील. तर यामध्ये कंपनीचं नाव पण बघूया आपण, ज्या कंपनीचा इंटरव्ह्यू होतो. I I F L Samasta finance limited ही एक मोठी कंपनी आहे. I I F L Samasta finance. याचा पत्ता बघूया आपण कुठे इंटरव्ह्यू होतो. कंपनीचा पत्ता आहे हा पगमाळा, प्रथमेश अपार्टमेंटच्या शेजारी, चिपळूण शहर. चिपळूण शहरातच हे सर्व इंटरव्ह्यू होतील एकाच ठिकाणी.